पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्ह्यातील 11 नगरपालिका तसेच नव्यानं स्थापन झालेल्या अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना दिनांक 18 ऑगस्ट रोजी जाहीर, दिनांक 31 ऑगस्ट पर्यंत हरकती घेता येणार आहेत. हरकतीवर सुनावणी झाल्यानंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. 11 नगरपालिकांमध्ये 2 सदस्यीय तसेच एका नगरपंचायतीसाठी 1 सदस्य पद्धतीनं निवडणूक होणार आहे. बार्शी, पंढरपूर, करमाळा, सांगोला, अक्कलकोट, मंगळवेढा, मेंदर्गी, दुधणी, कुर्डवाडी, मोहोळ तसेच अकलूज या नगरपालिकांच्या पंचवार्षिक निवडणुका प्रस्तावित आहे. 11 नगरपालिकांमध्ये 2 सदस्यीय पद्धत असणार आहे. अक्कलकोट तसेच सांगोला या नगरपालिकेच्या शेवटच्या प्रभागात केवळ 3 सदस्य पद्धतीनं निवडणूक होणार आहे. पूर्वी नगरपालिका प्रशासनानं प्रारूप प्रभाग रचना तयार करून ती नगरविकास विभागाकडे पाठवली होती. प्रभागांच्या भौगोलिक सीमा पद्धतीची अधिसूचना सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत संबंधित नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे हरकती नोंदवता येणार आहेत. पंढरपूर नगरपालिकेत देखील प्रारूप प्रभाग रचना आराखडा नागरिकांच्या माहितीस्तव लावण्यात आला असून हा आराखडा पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. 18 प्रभागातून 36 नगरसेवक निवडण्यासाठी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत मतदान होणार असून नगराध्यक्ष जनतेतून निवडला जाणार आहे. यापूर्वी 2022 मध्ये प्रारूप प्रभाग रचना आराखडा प्रसिद्ध केला होता. त्यावेळी अनेकांनी हरकती दाखल करीत जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागितली होती. आता या नव्यानं सादर झालेल्या आराखड्याबाबत किती हरकती दाखल होतात आणि त्याबाबत काय निर्णय होतो हे पाहावं लागेल. पंढरपूर नगरपालिकेवर मधल्या 2.5 वर्षाचा कालावधी वगळला तर मागील 35 वर्षापासून परिचारक समर्थकांची सत्ता राहिली आहे. त्यामुळे परिचारक गटात इच्छुकांची संख्या खूप मोठी असून त्याचबरोबर विरोधकांना देखील आता आमदार अभिजित पाटील, आमदार राजूभाऊ खरे यांचं पाठबळ मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पंढरपुरात परिचारक विरोधकांकडून सुद्धा मागील काही दिवसांपासून नगरपालिका निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू असल्याचं दिसून येत होतं. अनेक भावी नगरसेवकांनी आपापल्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली होती. आता हा प्रारूप प्रभाग रचना आराखडा जाहीर झाल्यानंतर या प्रभाग रचनेबाबत विरोधी गटाकडून कशा पद्धतीने आक्षेप घेतले जातात हेच आता पाहावं लागेल.